रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुस्ती येथील ग्रामदैवत शेख उमर साहेब यांच्या यात्रेस मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 पासून सुरुवात होत आहे. या यात्रेमध्ये मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता लहान संदल कार्यक्रम होणार असून गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी पहाटे 4 वाजता मोठी संदल अर्थात यात्रेचा मुख्य दिवस असणार असून दिवसभर नैवेद्य अर्पण करून संध्याकाळी 4 वाजता लहान बालकांचा नवस फेडणे व रात्री 8 वाजता भव्य शोभेचे दारुकाम. शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी 3:30 वाजता शिवकालीन दांडपट्टा खेळाचा कार्यक्रम होणार असून सायंकाळी 4 वाजता जंगी कुस्त्या, यामध्ये विशेष सहभाग महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, भारत केसरी विक्रांत हरियाणा यांची 2,51,000 इनामाची कुस्ती होणार आहे व रात्री ठीक 9 वाजता मराठी नाटक सादर होणार आहे. या यात्रेच्या सर्व कार्यक्रमास नागरिकांनी व युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यात्रा कमिटी अध्यक्ष भीमाशंकर चौधरी व समस्त यात्रा कमिटी ग्रामस्थांनी केली आहे. यात्रेस उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व नैवेद्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.